नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, 8 मार्च हा जागतिक महिला दिन. या निमित्त जगभरात अनेक वेगवेगळ्या भागामध्ये अनेक कार्यक्रम घेतले जातात. पंढरपूरमध्ये अनेक राजकारणी आपल्या आपल्या पद्धतीने हा कार्यक्रम घेऊन महिलांचा मान सन्मान या ठिकाणी केला जातोय. आज या पंढरपूर मंगळवेढचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या सुविद्य पत्नी यांनी सुद्धा असा कार्यक्रम घेऊन सामान्य क्षेत्रामध्ये महिलांनी चांगली कामगिरी केली, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. महिलांच्या आरोग्याविषयी त्यांना माहिती सांगण्यात आली. त्याविषयी जे महिलांचे जे कायदे कानून आहे, जे महिलांवर जे अन्याय होतात त्यांना कुठं वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी एक मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. आपल्यासोबत स्वतः ताई आहेत. ताई, तुमचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. कसं वाटतंय सगळा कार्यक्रम बघून?
खरं तर महिला दिन हे निमित्त होतं, असं म्हणजे मेळावा घेण्याचं आयोजन आम्ही केलं. त्याच्यामुळे त्यानिमित्ताने वेगवेगळ्या स्तरांमधून महिलांची भेट घेता आली आम्हाला, त्यांच्या समस्या जाणून घ्या. आताच दोन महिला अभिव्यक्त झाल्या आमच्यासमोरच, त्यांच्या समस्या त्यांना आमच्या सहकार्याने बरंच अमूल्य मार्गदर्शन केलं, त्यातून त्यांचा नक्कीच फायदा होईल आणि आमचंही म्हणजे बऱ्याच महिलांना आम्हाला भेटता आलं.
खरं तर मागापासून मी बघतोय महिला त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे गाणे म्हणतात, उखाणे घेतात. खरं तर महिलांना एक मुक्त संवाद या ठिकाणी तुमच्या माध्यमातून बघायला भेटतोय. महिला एक समाधानी आहेत का या माध्यमातून?
हो हो, खूप आनंदी आहेत. म्हणजे त्यांना पण असं व्यासपीठ उपलब्ध झालं, म्हणजे आपले कलागुण सादर करायला त्यांना पण एक व्यासपीठ निर्माण करून दिलं ना आपण.
खरं तर आमदार साहेबांच्या निधीसोबत त्यांच्या कामाची चर्चा सर्वत्र आहे. तुम्ही सुद्धा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्यासोबत तुम्ही सक्रिय असतात. अशाच आम्हाला ताई इथून पुढे राजकारणामध्ये सक्रिय दिसणार आहेत का?
सक्रिय तर आम्ही असूच, जे जे काय आमच्या परीने आमच्या करणं होईल कार्य ते आम्ही नक्कीच करू आणि जिथे दादा नसतील तिथे आम्ही असूच महिलांच्या मागे किंवा काही सामाजिक कामात आम्ही नक्कीच सहभागी असू.
कारण आता लोकसभा आणि त्यासोबत विधानसभा निवडणुका जवळ आल्या, दादांची धावपळ वाढली, एक महिला म्हणून त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभा आहे का?
हो हो, त्यांच्या अर्धांगिनी म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी नक्की उभी असणार.
ठीक आहे. तर काय वाटतंय कार्यक्रम बघून?
कार्यक्रम बघून खूप छान वाटलं आणि महिलांचा ह्याच्यातील उत्स्फूर्त प्रतिसाद हे बघून मनाला खूप छान वाटतंय.
खरं तर पंढरपूरमध्ये ग्रामीण भागातल्या मुलींना सतत ती अडचण येते, बस स्थानक असेल, कुठं कॉलेज असेल, त्यावेळेस तुम्ही काय त्या टायमाला समाजसेविका म्हणून काय ठिकाणी भूमिका पार पाडताय?
आपण शिफारस करू शकतो ना की महिलांची सोय व्हावी, गैरसोय होई नाही म्हणून बस चालू कराव्यात. त्याच्या महिलांना कधीही अडचणी आल्या काय आल्या तरी कधीही त्यांनी निम्म्या रात्रीचा जरी आपल्याला फोन केला तरी आपण त्यांच्या सेवेसाठी नेहमी तयार आहोत.
बरोबर आहे.
सहकार्यासाठी.
खरं तर असे कार्यक्रम एक राजकारण बाजूला ठेवून असे कार्यक्रम किती महत्त्वाचे आहेत महिलांसाठी?
खूप महत्त्वाचे. ह्याच्यामुळं काय होतं, महिलांच्या व्यथा आपल्याला कळतात आणि आपण प्रत्येक महिलेपर्यंत जाऊन पोहोचू शकतो.
बरोबर.
आज महिलांना आता आता ह्या कार्यक्रमामध्ये एक महिला उभी राहिली, तिनं सांगितलं माझी मुलगी तिच्या पायावर स्वतः उभी राहते, तिला म्हणजे अशा अनेक पीडित महिला आहेत की ज्यांना घरातून काही त्रास असेल किंवा काही काही असेल कारणामुळं की त्यांना एकटं राहावं लागतं. अशा वेळेला त्या महिलांची दुःख ज्या वेळेला ह्या सगळ्या महिला बनतात, एकत्र येतात, त्यावेळेला त्या महिलेला आधार वाटतो की आणि की नाही, आपण एकटं नाही आहे, आपल्यासमोरच महिला आहेत. आता ही महिला पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे. आता महिलेला तिच्या भावना व्यक्त करायसाठी असे व्यासपीठही मिळालेली आहेत आणि असे कार्यक्रमामधून ती आपल्या पाठीशी तिचं दुःख ज्या वेळेला बाकीच्यांना कळतं त्यावेळेला काही महिला तर दहातल्या एक दोन महिला तरी तिला तिच्या पाठीशी उभं राहतात, तिला सहकार्याची हात पुढं करतात किंवा काही गोष्ट मार्गदर्शन असेल तर त्या करतात. ह्यातून महिला आपल्या मार्ग सुकर करतात.
बरोबर. खरं तर राजकारणाचा विषय थोडासा बाजूला ठेवून एक समाजकारणाच्या दृष्टीने या महिलांचा असे अनेक कार्यक्रम घेऊन महिलांना एक त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम या खरं तर समाजसेवक असतील किंवा आपल्या अंजलीताई असेल या या माध्यमातून करताना दिसतात. कॅमेरा गर्ल मानसीसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.